नमस्कार मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त व्यक्तींच्या हातात सत्ता नसते. राजकारण म्हणजे गणित, रणनीती आणि वारसा. काही दिवसांपूर्वी बीडच्या मातीत घडलेली घटना याच सत्याची जाणीव करून देते. छगन भुजबळांचे वक्तव्य फक्त भाषण नव्हते, ते संदेश होते. आता माझेच नियम चालतील. भुजबळांनी स्पष्ट केले, धनंजय मुंडे यांना आता मंत्रिपद मिळणार नाही. हे वाक्य केवळ व्यक्तीबद्दल नव्हते, ते राजकीय गणित बदलण्याचा इशारा होता. कारण छगन साहेबांना मंत्रिपद मिळाले तेव्हा धनुभाऊंचा पत्ता कट झाला होता. भविष्यात गणित उलटे होऊ नये ही खबरदारी भुजबळांनी वेळोवेळी घेतली आहे. त्याच सभेत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांचे वारसदार म्हणून धनंजय मुंडे घोषित केले गेले आणि पंकजाताईंचा फोटो बॅनरवरून गायब होता. हे फक्त छोटा संकेत नव्हता, हे भुजबळांचे सूक्ष्म कुटील राजकारण होते. जिनके जमीर जिंदा होते है त्यांना निमंत्रणाची गरज नव्हती, हा डायलॉग सुरुवातीपासून पंकजाताईंना मारलेला टोमणा होता. पंकजाताई भुजबळांपेक्षा मोठ्या नेत्या म्हणून उदयाला आल्या. 2019 निवडणुकीत किमान 50 मतदारसंघात आमदार निवडून आणले आणि 2024 मध्ये राज्यव्यापी प्रभाव सिद्ध केला. भुजबळांच्या आयुष्यात असे गणित साधले गेले नाही. त्यांनी स्वतःच्या कुटुंबातील सदस्य किंवा फार फार तर नाशिक जिल्ह्यात काही मतदारसंघामध्येच प्रभाव पाडला होता. त्यामुळे भुजबळांसारख्या मुत्सद्दी नेत्याला माहीत आहे, मुंडे कुटुंबात पुन्हा फूट पाडल्याशिवाय काही गणित साधता येणार नाही. महायुतीतून पंकजाताईंना कमजोर केल्याशिवाय ओबीसींच्या सर्वोच्च नेतृत्वात त्यांना आणणे शक्य नाही. म्हणून भुजबळांनी बीडमध्ये त्यांच्या लाभार्थी वक्ते आणले. प्रत्येक वक्ता जाणीवपूर्वक सांगत होता, भुजबळ हेच यापुढे सर्वोच्च नेते असतील. हे संदेश फक्त लोकांसाठी नव्हते, हे राजकीय गणित दाखवण्यासाठी होते. तुम्ही सर्वांनी नोंद घ्या, कार्यक्रम समता परिषदेच्या बॅनरखाली घेतला गेला, तरीही त्यांनी स्वतःचा बॅनर वापरला. यामुळे दाखवायचे होते, सर्व ओबीसी नेते माझ्या पाठीशी आहे. ही गर्दी भुजबळांची नव्हती, हे धनुभाऊंच्या नेतृत्वाखाली संघटित रणनीतीचे प्रमाण होते. पंकजाताईंनी शांतपणे अनुपस्थित दाखवली आणि आपलं अस्तित्व टिकवलं. त्यांचा हा निर्णय सूक्ष्म होता. जर त्या उपस्थित झाल्या असत्या तर भुजबळांचे मांडलिकत्व स्वीकारावे लागले असते.
ह्या निर्णायक खेळात फक्त धैर्य, शह आणि वारसा काम करतो. भुजबळांनी सभेत दाखवले, सर्व ओबीसी नेते त्यांच्या पाठीशी आहेत. हा संकेत फक्त शक्तीचा नाही, तर रणनीतीचा आहे. महाराष्ट्रात राजकारण गणितावर आधारित आहे आणि या गणितात कोण हा सर्वात सर्वोच्च नेता होणार हे ठरवले जात आहे. धनंजय मुंडे ज्यांचा वारसा खूप मोठा, परंतु वर्तमान परिस्थितीत त्यांना मंत्रिपद मिळणार नाही. मीडिया ट्रायल, राजकीय आरोप ह्या सगळ्याने त्यांची प्रतिमा प्रभावित केली आणि या परिस्थितीचा फायदा भुजबळांसारख्या अनुभवी नेत्यांनी घेतला. गणित उलटे होऊ नये याची खबरदारी घेऊन पंकजाताईंनी स्वतःचे काम आणि प्रतिष्ठा टिकवण्यासाठी जिल्हा राज्यातील कामगिरी केली. त्यांनी दाखवले, खरा नेता केवळ ताकदीनं नव्हे तर जनतेशी जोडलेला असतो. हीच खरी शक्ती आहे, वारसा, अनुभव आणि जनतेशी स्थायी संबंध. भुजबळांनी जे संदेश दिला, सर्व ओबीसी नेते माझ्या पाठीशी आहेत, ते शक्तीचं नव्हे तर रणनीतीचं भाग होता. महाराष्ट्रात राजकारण म्हणजे गणित आणि गणितात सत्ताधारी, वारसाधारक आणि जनतेशी जोडलेले नेता यांची लढाई. राजकारण फक्त युद्ध नाही, ते गणित आहे. वारसा, ताकद, नेतृत्व आणि संघटनांचे गणित. बीडच्या सभेत हे सर्व स्पष्ट झाले. महाराष्ट्रात गणित बदलायचे असेल तर जुने बंगले मोडून नवीन बांधकाम तयार करावे लागेल. पण लक्षात ठेवा, जे वारसा जपतात तेच खरे राजकारणी, जे जनतेशी जोडलेले आहेत तेच शाश्वत अधिकारी पावतील. ओबीसी आंदोलन करताय, चांगली गोष्ट आहे, पण ओबीसी नेत्यांमधील फूट ही पूर्ण ओबीसी समाजाचे नुकसान करेल. प्रश्न प्रत्येक सामान्य माणसासाठी, खरंच हा भुजबळांचा डाव होता का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकारणी बद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.